नमस्कार मित्रांनो, मी अक्षी, Marathi Drushti या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार की संयुक्त राष्ट्र महासभेच्या चर्चेत मोदींचा सहभाग नाही. जाणून घेऊया संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पंतप्रधान Narendra Modi या महिन्याच्या अखेरीस होणाऱ्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या उच्चस्तरीय सर्वसाधारण चर्चेत बोलणार नाहीत, असे जाहीर करण्यात आलेल्या वक्त्यांच्या सुधारित यादीवरून स्पष्ट झाले आहे. संयुक्त Maharashtra सभेचे 80वे अधिवेशन 9 सप्टेंबर रोजी सुरू होईल. उच्चस्तरीय सर्वसाधारण चर्चा 23 ते 29 सप्टेंबर दरम्यान होणार असून ब्राझील हा पारंपरिक पद्धतीनुसार पहिला वक्ता असेल आणि त्यानंतर अमेरिका असेल. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प 23 सप्टेंबर रोजी संयुक्त राष्ट्रांच्या प्रतिष्ठित व्यासपीठावरून जागतिक नेत्यांना संबोधित करतील. हे त्यांच्या व्हाईट हाऊसमधील दुसऱ्या कार्यक्रमातील संयुक्त राष्ट्रांच्या सत्रातील पहिले भाषण असेल. शुक्रवारी जाहीर झालेल्या 80व्या महासभेच्या उच्चस्तरीय सर्वसाधारण चर्चेसाठीच्या वक्त्यांच्या सुधारित तात्पुरत्या यादीनुसार भारताचे प्रतिनिधित्व एक मंत्री करतील. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब.